नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले अर्थशास्त्र विषयाचे एकशे पन्नास प्रश्नांचे व्हिडिओ तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती अर्थशास्त्र. व्यापार तोल म्हणजे अर्थव्यवस्थेतील आयात व निर्यात यांच्या कोणत्या मूल्यातील फरक होय? मौद्रिक. रेपो रेट व रिझर्व्ह रेपो रेट या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? रिझर्व्ह बँकेचे पतधोरण. भारतात किती वर्षांनी जनगणना करण्यात येते? दहा वर्षांनी. श्रमिकांची सीमांत उत्पादकता ज्यावेळी शून्य असते त्यावेळी त्याला कोणती बेरोजगारी असे म्हणतात? छुपी बेरोजगारी. रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am एफची स्थापना कधी झाली? सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. केंद्र सरकारने पंधराव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदावर कोणाची निवड केली आहे? एन के सिंह. सन दोन हजार सतरामध्ये किती बँका भारतीय स्टेट बँकेमध्ये विलीन झाल्या? सहा. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती ए के माथुर. भारताचा पहिला डिजिटल अर्थसंकल्प कोणी मांडला? निर्मला सीतारामन. भारतात बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? R B I. दोन हजार चार साली जी एस टी हा कर कोणत्या समितीने सुचविला होता? केळकर समिती. देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? केरळ. अर्थशास्त्राचे जनक कोणाला मानले जाते? Adam Smith. वित्त आयोगाची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणास आहेत? राष्ट्रपती. कृषी वित्त पुरवठा करणारी शिखर बँक कोणती? नाबार्ड बँक. खालीलपैकी कोणता कर प्रत्यक्ष कर आहे? आयकर. दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार येणारे मूल्य म्हणजे G D P, gross domestic product. पुढीलपैकी कोणता कर प्रत्यक्ष कर नाही? सेवा कर. जलद, शाश्वत आणि अधिक समावेशी वृद्धी हे कोणत्या पंचवार्षिक योजनेचे शीर्षक होते? बारावी. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? Geneva, Switzerland.
फिलिप्स वक्ररेषा काय दर्शवते? बेरोजगारी दर व चलनवाढ यांचे व्यस्त प्रमाण. ट्रिप्स व ट्रिम्स या संज्ञा कोणत्या यंत्रणेशी निगडीत आहेत? W T O. आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? दोन हजार पाच. सेझ हा कोणत्या क्षेत्राच्या विकासाशी संबंधित आहे? उद्योगधंदे. बजेट दोन हजार तेवीसमध्ये नव्याने प्रस्तावित केलेली अमृत धरोहर ही योजना कशाच्या संबंधित आहे? पाणथळ विकास. पॅन्डोरा पेपर्स कशाशी संबंधित आहे? कर चुकवेगिरी. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांना समान वाव. चलनाच्या अवमूल्यनामुळे कोणते परिणाम होते? निर्यात वाढते. एक रुपयाच्या नोटांवर कोणाची सही असते? वित्त सचिव, भारत सरकार. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न. देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? वित्तीय मंत्रालय. शंभर रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? R B I. राजकोषीय तूट म्हणजे? सरकारवर कर्ज निर्माण करणारी जमा. खालीलपैकी कोणत्या बँकेच्या शाखा देशात सर्वाधिक आहेत? State Bank of India. National Stock Exchange कोठे आहे? मुंबई. खालीलपैकी कोणती संस्था स्टॉक मार्केटची रेग्युलेटरी एजन्सी आहे? सेबी. नाबार्ड राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँकेची स्थापना कधी झाली? एकोणीसशे ब्याऐंशी. पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? पंजाब. पुढीलपैकी कोणत्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीला महारत्न दर्जा नाही? बी एस एन एल. भारतीय नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पंतप्रधान. भारतीय बँकिंग क्षेत्रातील नियंत्रण व संचलन करणारी सर्वोच्च बँक कोणती आहे? R B I. G S टीचे पूर्ण रूप काय आहे? Goods and services tax. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव.
भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची शिफारस सर्वप्रथम कोणत्या योजनेत करण्यात आली? बॉम्बे योजना. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जिनिव्हा. शेअर्स रोखे खरेदी विक्री संबंधी गुंतवणूकदारांना व्यापारी खाते उघडावे लागते. डीमॅट. बिटकॉइन ही कोणत्या प्रकारची मुद्रा आहे? क्रिप्टोकरन्सी. जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? जिल्हाधिकारी. एस डी आर कोणामार्फत प्रचलित केली जातात? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I M F. G S T कर प्रणाली अंतर्गत विभिन्न वस्तू यांचेवर लागणारे कराचा दर कोण ठरवतात? G S T council. Reserve बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली होती? Hilton Young commission. भारतात पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? एकोणीसशे एक्कावन्न. एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून कोणता कर आकारला जातो? C G S T. संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कोठे आहे? न्यूयॉर्क. गरिबी हटाव ही घोषणा कोणत्या योजनेत करण्यात आली? पाचवी. बेसल निकष कशाशी संबंधित आहे? बँकांच्या भांडवल पर्याप्ततेबद्दल. भारताच्या आर्थिक सुधारणांचे मुख्य उद्दिष्ट काय होते जे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सुरू झाले? अर्थव्यवस्थेला अधिक बाजाराधारित आणि जागतिक पातळीवर स्पर्धात्मक बनविणे. चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले? चौथ्या. नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? मुंबई. चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? श्री वाय व्ही रेड्डी. बलात्कार पीडित महिलांसाठी आर्थिक मदतीसाठी खालीलपैकी कोणती योजना कार्यान्वित आहे? मनोधैर्य योजना. खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धती नाही? आयात निर्यात पद्धती. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका असते? पिवळ्या. भारतीय रुपयाच्या तुलनेत खालीलपैकी कोणत्या चलनाची किंमत सर्वाधिक आहे अथवा कोणते चलन सर्वाधिक महाग आहे? Pound sterling. पहिली वसुंधरा परिषद कोठे भरली? Rio de Janeiro, Brazil.
सर्व प्रकारच्या आर्थिक विकासात खालीलपैकी कोणता घटक केंद्रबिंदू असतो? मानव. खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? चालू ठेवी. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? State Bank of India. G S टीमध्ये एस कशासाठी आहे? सेवा, सर्व्हिस. कोणतेही अर्थविधेयक कोणाच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही? राष्ट्रपतीच्या. नीती आयोगाची स्थापना कधी झाली? एक जानेवारी दोन हजार पंधरा. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. बोकारो, झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे? रशिया. वस्तू व सेवा कराची जी एस टी अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? एक जुलै दोन हजार सतरा. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील कोणत्या ठिकाणी आहे? जिनिव्हा. एकशे एकवी घटनादुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? वस्तू व सेवा कर. आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयाचे स्वातंत्र्य म्हणजे काय? उदारीकरण. अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? अर्थशास्त्र. पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? Germany. S B I State Bank of इंडियामध्ये नुकत्याच विलीन झालेल्या बँकांमध्ये खालीलपैकी कोणत्या बँकेचा समावेश आहे? State bank of Travancore. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? लोकलेखा समिती. अप्रत्यक्ष करांचा भार कोणावर पडतो? ग्राहक. ग्रीक शब्द आयकोनोमिया म्हणजे काय? कौटुंबिक व्यवस्थापन. जागतिकीकरण म्हणजे काय? देशाची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले? एकोणीसशे एक्क्याण्णव. गुंतवणूकदारांच्या हिताचे तसेच त्यांच्या गुंतवणुकीचे संरक्षण करण्यासाठी बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोणत्या महामंडळाची स्थापना करण्यात आली? Securities and Exchange Board of India, SEBI. रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? महाराष्ट्र. इंटिग्रल ह्युमॅनिझमची संकल्पना कुठल्या व्यक्तीने दिली होती? दीनदयाल उपाध्याय. भारतीय स्टेट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कोणाचे नामनिर्देश कराल?
अरुंधती भट्टाचार्य. पंधराव्या वित्त आयोगाचा कालावधी कोणता असेल? दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस. खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? एकोणीसशे एकोणपन्नास. दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? Karl Marx. भागीदारी संस्थेत भागीदाराची जबाबदारी केवढी असते? अमर्यादित. धान्याचा साठा, वितरण, वाटप व विक्री करण्याचे कार्य कोणाचे? भारतीय अन्न महामंडळ. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक दरवर्षी कोठे घेतली जाते? दावोस, स्वित्झर्लंड. भारतातील विशेष आर्थिक क्षेत्राचे खालीलपैकी कोणते महत्त्वाचे उद्दिष्ट नाही? शेतीचा विकास. जी एस टी वस्तू व सेवा कर हा अप्रत्यक्ष कर आहे. नीती आयोगाचे विस्तारित रूप काय? National Institute for Transforming India. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? आर्य चाणक्य. भारतातील कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? केरळ. महाराष्ट्र सरकारने दोन हजार सतरा साली सुरू केलेली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही कशाकरिता आहे? नैसर्गिक आपत्तींच्या कारणामुळे होणाऱ्या नुकसानामुळे शेतीवरील कर्जमाफी योजना. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती समिती नेमली आहे? के पी बक्षी समिती. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे बासष्ट. जसे भारतासाठी नीती आयोग तसे महाराष्ट्रासाठी काय? मित्रा. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन साधनांचे स्वामित्व, नियंत्रण आणि व्यवस्थापन कशाद्वारे केले जाते? खाजगी व्यक्तीद्वारे. भारतात कोणत्या क्षेत्रात छुप्या बेरोजगारीचे दर्शन घडते? कृषी. जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? वॉशिंग्टन. रोजगार हमी योजनेचे जनक असे कोणास म्हटले जाते? वि स पागे. भारतीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप व्यक्त करण्यासाठी खालीलपैकी कोणते विशेषण समर्पक ठरेल? विकसनशील. स्वाभिमान योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी बँक. भारत सरकारने कुणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केली आहे?
नियोजन आयोग. खालीलपैकी कोणते भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्य आहे? बँकांची बँक रूपात कार्य करणे. नाबार्ड प्रत्यक्षपणे खालीलपैकी कोणत्या संस्थेला पतपुरवठा करते? राज्य सहकारी बँक. जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? W T O. ग्रामीण पायाभूत सुविधा विकास निधी खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अखत्यारीत येतो? नाबार्ड. सेन्सेक्स काय आहे? शेअर बाजार निर्देशांक. देशात जन्मदर व बालमृत्यूदर यांचे प्रमाण ठरविताना किती व्यक्तीमागील प्रमाण लक्षात घेतले जाते? प्रति हजारी. भारताचे नियोजन मंडळ हे खालीलपैकी कोणते आहे? सल्लागार मंडळ. भारतीय रुपयाचे चलन चिन्ह करन्सी सिम्बॉल हे कोणी डिझाईन केले आहे? उदय कुमार. अतिरिक्त महसूल मिळविण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात वाढविलेल्या कराला कोणती संज्ञा आहे? अधिभार. खालीलपैकी कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले? Imperial Bank. Reserve Bank of इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई. खालीलपैकी तीन कर अप्रत्यक्ष कर असून एक कर प्रत्यक्ष स्वरूपाचा आहे, तो कोणता? उत्पन्न कर. P U T I, I D B I या वित्तीय संस्थांची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? तिसरी योजना. भाववाढीच्या काळात पुढील कोणते परिणाम होतात? उत्तर ऑप्शन डी, एक, पैशांचे मूल्य घटते. चार, वस्तूंचे मूल्य वाढते. रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान निधी म्हणजेच C R R, cash reserve ratio. तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? विजय केळकर. जागतिक बँकेच्या कोणत्या संस्थेला उदारपणे कर्ज देणारी खिडकी असे म्हटले जाते? आंतरराष्ट्रीय विकास संस्था. एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? चौदा. ग्रामविकासाची नरेगा ही योजना कोणत्या महान व्यक्तीच्या नावाने आहे? महात्मा गांधी. अनैच्छिक बेकारी म्हणजेच कोणती बेकारी होय? खुली. खालीलपैकी कोणत्या आर्थिक साधनांचा निर्देश प्लास्टिक मनी म्हणून केला जातो? Credit card. Says याचे विस्तारित रूप काय आहे? Special economic zone. विमा हा दोन पक्षातील काय आहे? करार. देशातील लोकांचे राहणीमान खालीलपैकी कोणत्या मुद्द्यावरून ठरते? दरडोई उत्पन्न.
दोन हजार अकराच्या जनगणनेचे घोषवाक्य कोणते? आपली जनगणना आपले भवितव्य. विकसनशील देशांमध्ये लोकसंख्या स्तूप कसा असतो? रुंद पाया आणि अरुंद माथा. अर्थसंकल्पातील जी डी पी म्हणजे खालीलपैकी काय? सकल राष्ट्रीय उत्पन्न. उद्योगांना नफ्यातील दोन टक्के रक्कम कशासाठी वापरणे अनिवार्य आहे? उद्योगांचे सामाजिक दायित्व. ओपेक ही संस्था कशा संदर्भात काम करते? खनिज तेल. क्रिसिल ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? पतदर्जा मापन संस्था. खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाचे उत्पन्नाचे एक साधन आहे? आयकर. जी डी पीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? जपान. राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतो? मुख्यमंत्री. संयुक्त राष्ट्रसंघाची सनद किती कलमाची आहे? एकशे अकरा. पैशाच्या ठिकाणी जी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची कोणती क्रिया म्हणतात? क्रयशक्ती. कार्ल मार्क्स हा विचारवंत कोणत्या देशाचा होता? Germany. One rank one pension ही योजना कोणासाठी लागू केली आहे? माजी सैनिकांकरिता. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.